न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार शिरीष कुमार नाईक यांच्या प्रचारार्थ नवापूर शहरातील विविध परिसरात नागरिकांना घरोघरी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला आणि आपल्या अधिकृत उमेदवार शिरीष कुमार नाईक यांना आपला आशीर्वाद असू द्या, तसेच प्रचंड मतांनी निवडून द्या अशी विनंती देखील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली आहे. या प्रचार प्रसंगी माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, माजी नगरसेवक आरिफ बलेसरिया, माजी नगरसेवक आशिष मावची, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, माजी नगरसेवक विनय गावित सर, धर्मेश पाटील, रमीज शेख, युसुफ खाटी, किशोर मावची, फैजल दादू, अमजद पठाण, रहिमत पठाण तसेच महिला व शिक्षिका वर्ग इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते प्रचाराप्रसंगी उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज नवापूर संपादक विजय तिजवीज, नवापूर.